व्हिडिओचो एंड केलंय कालच्या व्हिडिओचो. आणि आता हे डॉक्टरकडे घेऊन जातात ना आमच्या मांजरांका, तर शोधतो मांजरांका तर ती मांजरा काही मिळत नाही होती. आता मिळाली, अगदी पलीकडे जाऊन बसलीत. म्हणजे ती मांजरा ना अशी बाहेर बाहेर जाऊ बघतात, त्यांका काय त्यांच्या शरीराचा म्हणजे त्रास होता, त्यांका काहीतरी अंगाक गरम वगैरे हीट वगैरे वाढल्यासारखी त्यांची होता, त्यांका त्रास होता आणि ते मोकळ्या हवेत ती रवाक बघतात मांजरा. आता ती छोटी पिल्ला आहेत ना ती पलीकडे मी त्यांका शोधलो, आम्ही घरात आधी शोधलो शोधलो पण ती मिळवणार. आता तिकडे पलीकडे बसली ती, चला दाखवते मी तुमका. आता आधी असत का काय माहिती. चानू, करडू, ही बघा इकडे बसली होती येऊन. कधीही घर सोडून न जाणारी आमची ही पिल्लू आज बाहेर येऊन बसली असत. चला बाबूनू घरात चला. हं ये चल ये चला, असं ऊन लागतला बाबूनो, चला ऊन लागतला, चला. करडू एकदमच हैराण झाला, पोटात काही एक अन्न नाही असा ह्याच्या अजिबात. त्यांना तरी सकाळी त्यांना नाही सकाळी काय खाऊ का. ते बास्केट आणतात, अडचणीत काहीतरी गेली तर प्रॉब्लेम, कारण खा बाजूक सगळी झाडं असत, त्या अडचणीत जर गेली तर परत त्यांका काढूक येऊचा नाही. बास्केट आणायला हवं होतं ते, ऐका होय.
काय ऐकतली ना आता त्यांचा झाला स्वतः.
आणि त्याच्या पोटा पोट बघा त्याचा काय झाला आता.
बाबू ये. तुमचं काय खरं दिसत नाही
सोनू बरी होऊन या हा. फॅन लावूया जरा, त्यांना बरं वाटेल ना. आम्ही दादूक पण आता घेऊन जातलो डॉक्टरकडे. आम्ही म्हणजे हे घेऊन जातात डॉक्टरकडे, कारण दादू पण शांत शांत दिसता एकदम, म्हणजे नरम नरम दिसता. म्हणजे पूर्वी आमचो जो असोच दादू एवढो एक बोको होतो तो पण असोच ह्या आजारान गेलो आणि आमका त्यावेळी समजलेला नाही, कारण तो बोको ना असोच म्हणजे त्याचं नाव आम्ही पमी ठेवलेलो आणि तो पमी पण असोच गप्प गप्प काय सुरुवातीपासून आमका वाटलं तो असोच आपलो गप्प गप्प असा, आणि नंतर तेव्हा त्याचा जास्त झाला ना, अति झाला त्याचा, त्यावेळी आमका समजला तो उलटे वगैरे, कारण त्याचे थांबनत उलटे, डॉक्टर येऊन इंजेक्शन वगैरे देऊन त्याका गेलेले, पण त्याचा काहीच कमी होत नव्हता. मग नंतर तो गेलो असोच, डॉक्टर इलेले तेका इंजेक्शन देऊसाठी, म्हणजे सलाईन देऊसाठी, सलाईनमधून तेका इंजेक्शन देऊची होती आणि डॉक्टर इले दारात आणि आम्ही तेका आणूक गेलो, वरती तेका ठेवलेलो रूममध्ये, वरत्या रूममध्ये आम्ही आणूक गेलो तर तो गेलेलो होतो त्यावेळी, ताट झालेलो होतो.
असा असा त्या पमीबद्दल घडलेला. आता बघू ही. आणि त्याच्याबरोबर त्यावेळी छोटी पण पिल्ला होती, ती सगळीच त्यावेळी गेलेली. तीन तीन की चार होती होती तीन होती ना ती, तीनच्या तिन्ही पिल्लं गेलेली त्यावेळी. त्यांकाही किती दोन ते तीन वेळा बास्केटमध्ये भरून भरून आम्ही त्यांका घेऊन गेलेलो डॉक्टरकडे. एक एक तर डॉक्टरकडे गेल्यानंतर गेला पिल्लू, आणि दोन पिल्ला अशीच, एक एक हैसर मेला आणि एक मग वाटता दोन्ही घरातच गेली असा म्हणजे. आणि त्या चि चिमणा की नाही त्या पिल्लांका ठेवून जा गायब झाला ता आठ दहा दिवस, दहा ते बारा दिवसांनी वगैरे त्या इला घरात. आमका आम्ही चिमण्याची तर हेच सोडून दिलेलो. आणि चिमण्याचे दादू वगैरे ही चिमण्याची पिल्ला असत, दादू परी ही चिमण्याची पिल्ला, आणि ही आता छोटी असत ती परीची पिल्ला असत. बघू आता काय होत आता, देवाच्या हातात सोपवायचा सगळा. नाईलाज असा, आम्ही पण प्रयत्न तर आम्ही करतो सगळे. कसलो आजार इलेलो काही समजत नाही. नमस्कार, मी अमिता. आज सकाळी तुम्हाला मी सांगितलं, कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की आमचा गुंडू आम्हाला सोडून गेला हे सांगितलं. पण आज आज संतोष मांजरांना घेऊन गेलेले डॉक्टरकडे. डॉक्टरांनी सांगितलं की म्हणजे ते आमचं करडू होतं ना, करड्या कलरचं जे पिल्लू होतं आणि काळ्या कलरचं पिल्लू, त्यांनाही इन्फेक्शन झालंय. आणि डॉक्टरांनी बघितल्यानंतर त्यांचा ताप वगैरे चेक केला. ताप चेक केला ना तर त्यांना एकदम त्यांचा ताप कमी झालेला आहे आणि त्यांना कसल्याही प्रकारचं त्यांनी औषध वगैरे दिलं नाही डॉक्टरांनी. आणि त्यांना कसल्याही प्रकारचं औषध दिलं नाही कारण त्यांचा तापच कमी आहे, वाढत नाही आहे, टेम्परेचर त्यांचं पूर्ण कमी झालेलं आहे आणि त्यांची काहीही गॅरंटी नाही म्हणून सांगितलं डॉक्टरांनी. आणि दुसरं असं की दादू दादूला पण डॉक्टर डॉक्टरांकडे घेऊन गेलेलो. दादू पण जरा शांत शांत आहे, तर दादूला ताप भरपूर आहे वाढलेला. दादूला इंजेक्शन दिलं आणि पिल्लांना काहीही इंजेक्शन वगैरे काहीही दिलं नाही. फक्त इमिकाइंड म्हणून एक औषध आहे उलटीवरचं, ते पिल्लांना द्यायला सांगितलं आहे एवढंच. आणि दादूला उद्या परत बोलवलेलं आहे डॉक्टरांनी. दादूला अजूनपर्यंत उलट्या वगैरे काहीही झालेल्या नाही आहेत अजूनपर्यंत, त्याच्यामुळे त्याचं काही इंजेक्शन वगैरे दिलं नाही डॉक्टरांनी. पण माझं असं मत होतं की डॉक्टरांनी द्यायला हवं होतं ज्या पिल्लांना उलटी न होण्यासाठी किंवा ताप वाढवण्यासाठी वगैरे, तर तसं काहीच नाही. मग आता आल्याबरोबर आम्ही आमच्या पिल्लांना हे दिलं, इमी काइंड आहे ना, औ उलटी न होण्यासाठी ते दिलं. आता बघू पुढे काय ते. त्यांची काहीही गॅरंटी नाही म्हणून सांगितलं. पण आहेत तरतरीत. जे काळ्या काळ्या कलरचं आहे ना, ज्याला मी चानी म्हणते, ते तरतरीत आहे, व्यवस्थित उड्या मारतंय. दुसरं आहे ते पूर्ण हे झालेलं आहे, कारण त्याला रात्रभर उलट्या झालेल्या आहेत. पूर्ण काल खोलीभर, पूर्ण त्यांना वरच्या खोलीत ठेवलेलं, पूर्ण खोलीभर त्यांनी उलट्या करून ठेवलेल्या होत्या काल. तर असं आहे. आता काय करणार, असं काहीतरी व्हायला लागलं ना की लक्ष लागत नाही कुठच्या गोष्टींमध्ये. पण असो, आता मी जेवण करणार आहे थोडंसं. जेवणाचं काहीतरी बघितलं पाहिजे. बाकीचं माझी कामं सगळी झालेली आहेत, आईबाबांची वगैरे सगळी कामं झालेली आहेत. आता बघू, असंच पुढचे अपडेट मी देत राहीन तुम्हाला. आताच ही मी बास्केटमधून काढल्यानंतर त्यांना औषध भरवल्यानंतर दोघंही गायब झालेली आहेत दोन्ही, नाही तर दाखवली असती तुम्हाला मी. आणि दादू इथेच कुठेतरी आहे, बाहेर गेलाय दादू पण. बास्केटमध्ये बाहेर काढल्यावर दादू पळाला आणि पिल्लांना औषध भरवलं आणि ती पळाली. असो.